तुमची मुलं रव्याचा उपमा, रव्याचा शिरा किंवा रव्यापासून तुम्ही जर गोड शिरा वगैरे बनवला, उपमा बनवला तर तुमची मुलं खात नाहीत का? चला मग तुम्हाला असा रव्यापासून एक मी डिश दाखवते, ती तुमची मुलं आवडीने खातील आणि रोज रोज बनवायला सांगतील. ह्याच्यासाठी तुम्हाला काय जास्त मो साहित्यांची गरज नाही, मोजक्या घरच्या साहित्यात ही डिश तयार होते. तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी जर छोटं मोठं फंक्शन असेल, पार्टी असेल, काय असेल तरी ट्राय करू शकता, नाश्त्याला करू शकता. चला मग फ्रेंड्स, आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी दीड ग्लास पाणी टाकते. मी एक एक वाटी रव्याचं प्रमाण घेतलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी हा हे प्रमाण सांगते ते हे परफेक्ट प्रमाण आहे. दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमच मीठ टाकलेलं आहे मी आणि एक दोन चमच मी तेल टाकलेलं आहे. पाण्याला थोडीशी उकळी येऊ देऊया आपण. पाण्याला थोडी उकळी आली की त्याच्यामध्ये आपण रवा टाकूया. हा रवा बारीक रवा आहे, तुम्ही बारीक जाड कोणी कुठलाही रवा घेऊ शकता. रवा टाकत टाकत ढवळत राहायचं आपल्याला, रव्याच्या गुठळ्या नाही होऊ द्यायच्या आपल्याला, रव्याच्या गाठी होत्या कामा नये. हे बघा, व्यवस्थित आपला रवा टाकला गेलेला आहे. आता आपण याला दोन मिनटं वाफ काढूया ह्याची. हे बघा, पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, असा तुमचा रवा झाला पाहिजे. दोन मिनटं याला वाफेवर शिजवू आणि मग थंड करायला ठेवू. चला आता आपण स्टफिंग बनवायला सुरुवात करू. मी हे तीन बटाटे घेतलेले आहेत, हे उकडून खिसून घेतलेले बटाटे आहेत. याच्यामध्ये मी एक कांदा टाकते, बारीक चिरलेला कांदा आणि दोन तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी एक चम्मच ऑरेगानो, अर्धा चम्मच रेड चिली फ्लेक्स आणि अर्धा चम्मच काळी मिरी पावडर टाकलेला आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकते, मीठ टाकले मी थोडंसं, अर्धा चम्मच मीठ टाकले. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण, एकजीव करून घेऊ. एकजीव करून झालेलं आहे, स्टफिंग तुमचं तयार आहे. रवा हा थंड झालेला आहे, ह्याला मळून घेऊया. थोडासा पाण्याचा हात लावून आपण हे मळून घेऊया. जास्त पाण्याचा जास्त पाणी घ्यायचं नाही, पाण्याचा हात पाण्यात फक्त हात भिजून हे मळून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित हे मळून झालेलं आहे. चला आता आपण कटलेट बनवायला सुरुवात करूया. एक मीडियम आकाराचा गोळा घ्यायचा, त्याला आपण त्याची पारी तयार करायची. पारी तयार करून त्याच्यामध्ये आपण आता एक चम्मच स्टफिंग भरूया आपली. आणि मी इथे चीजचे क्यूब्स करून घेतलेले आहेत, ते चीजचे क्यूब एक ठेवूया त्याच्यामध्ये, म्हणजे मुलं आवडीने खातात. मुलांना चीज, बटर या सगळ्या वस्तू खूप आवडतात आणि मुलांना चीजच्या वस्तू तर जास्तच आवडतात. हे बघा, हे असं बनवून घेतले. तुम्ही याचे गोल बॉलही बनवू शकता, पण हे कटलेट मी बनवते.
परत तसंच करूया आपण. स्टफिंग व्यवस्थित भरून त्याच्यामध्ये एक चीजचा क्यूब ठेवूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये चीज डायरेक्ट किसूनही टाकू शकता, तसंही छान लागतं. पण मी अशा प्रकारे बनवते, हे माझ्या मुलांना खूप आवडतं असं बनवलेलं. तर ही माझी रेसिपी मी तुमच्यासंग शेअर करते. हे बघा, मी आता हे सर्व बनवून घेते. मी अशाच प्रकारे सर्व भरून घेतलेले आहेत. एक वाटीमध्ये तर दहा पंधरा तरी होतातच कटलेट. चला आता आपण एक कटलेट मीडियम गॅसवरती तळून घेऊया. मीडियम गॅसवरती तेल गरम करत ठेवलं आहे मी. तेल मीडियम गरम आहे, जास्त आपल्याला हाय फ्लेमवर तेल गरम नाही करायचं आहे. एक एक करून आपण व्यवस्थित हे कटलेट सोडूया त्याच्यामध्ये. तुम्ही याला काही नाव देऊ शकता, चीज बॉल बोलू शकता, चीजी कटलेट बोलू शकता, काही बोल नाव देऊ शकता तुम्ही याला. मला मी काय याला ब्रेड क्रम्स वगैरे काही वापरलेलं नाही आहे, कारण की आपण रवा वापरलेला आहे. रव्याची याला व्यवस्थित कोटिंग येते आणि व्यवस्थित कुरकुरीत होतात हे बाहेरून आणि आतून एकदम चीजी असतात. अशा प्रकारे मी काकरा पिठाही एक डिश दाखवलेली आहे, तुम्ही बघितली नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. ती गोड असते. हे बघा, व्यवस्थित आपण लाईट ब्राऊन कलर होईपर्यंत याचा फ्राय करून घेऊया. हे बघा, आपले जे कटलेट झालेले आहेत, आपण एक काढून घेऊया टिश्यू पेपरवरती. चला तर फ्रेंड्स, बघा आपले कटलेट मस्त तयार आहेत. तुम्ही चीज सॉसबरोबर, हिरव्या चटणीबरोबर, टोमॅटो सॉस, हिरवी चटणी कशावर सर्व सर्व करू शकता. खूप छान लागतात हे खायला. तुमच्या घरी पार्टी असेल काय असेल तर तुम्ही हे ट्राय करू शकता. एक मी तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, आपण चीज टाकल्यामुळे काय मस्त चीज आतमध्ये मेल्ट झालेला आहे. मुलांना टिफिनला देऊ शकता तुम्ही. कुठे तुम्ही बाहेर चालले असेल तर बाहेर घेऊन जाऊ जाऊ शकता. ट्रॅव्हल करत असेल तर घेऊन जाऊ शकता, नाश्त्याला करू शकता. चला तर मग फ्रेंड्स, कशी वाटली माझी रेसिपी? माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.